नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीत कार्यकर्त्यांमध्ये असेच चौकात कट्ट्यावर होणारी चर्चा आणि फक्त चर्चा. कागदपत्रांची जुळवाजुळव करताना काही कार्यकर्त्यांच्या पायाला भिंगरी बांधल्यासारखं फिरतात. उमेदवारी अर्ज भरताना काही त्रुटी राहिला नाही पाहिजे, अन्यथा छाननीमध्येच अर्ज उडला असं समजा. मैदानात जायच्या आधी दांडी नको. 6 महिन्यापूर्वी तयारी करा असं म्हटलं होतं, आता लगेच तू जरा थांब असं म्हणत उमेदवारीचा पत्ता कट केलाय. मी सक्षम आहे, त्या प्रभागात माझं वजन आहे, त्या प्रभागात माझंच पान चालणार म्हणून मिळवली उमेदवारी. प्रभाग क्रमांक 1 मधून लढू नको तर प्रभाग क्रमांक 6च्या मैदानात खेळ करूया. सावकार यांनी कार्यकर्त्यांना मोठी संधी मिळवून दिली. तू जरा थांब, तुला स्वीकृत नगरसेवक म्हणून घेतो. तुमची कुंडीचा माझ्या मुठीत आहे, उघडायच्या आधी माझी उमेदवारी फायनल झाली. नाराज कार्यकर्त्यांना शांत करण्यात मोठी कसरत करावी लागणार आहे, अन्यथा धोका झटका कधी बसेल सांगता येणार नाही. मला उमेदवारी दिली नाही म्हणून मी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरणार. माझी उमेदवारी डावलली म्हणून मी नगराध्यक्षपदाला उमेदवारी अर्ज भरणार. हरलो तरी मला दुःख नाही.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.